मम्मी
बोल बाई.
काय बनवते आज?
आज बनते मटण.
बरं,
मटण आणलंय, आज मटण बनवते.
मस्त आज मातीच्या भांड्यात मटनची भाजी.
मटणची भाजी बनवते आज मस्त पैकी. मला कांदा आणि चाकू देता का कुणी आणून?
हे बघा, फोडणीसाठी मम्मी कांदा कापून घेते आता.
कांद्याची फोडणी देते ना. मसाला वाटून आणलाय, मटण उकडून घेतलेलं आहे.
मटन शिजायला टाइम लागतो म्हणून आम्ही आधीच उकडून घेतलंय.
हा, आधीच उकडून घेतलंय, नाही तर लय वेळ लागत आहे त्याला शिजायला. मग दीदीला जायचं असतंय जॉबला, मग व्हिडिओ काढायला नाही राहत कुणी. तेल टाकून घेते, टोप गरम झालेला आहे. टोप भगुल <laughs> आज लय दिवसातून टोप आलं आहे, नाही तर बघुलच म्हणत असते. कांदा टाकते.
आज वातावरण कसं झालंय ना आपलं.
आबाळ आलंय, पाऊस येईना काय व्हायना, मरणाचं गरम व्हायला लागलंय. आबाळ आलंय, दोन तीन दिवस झालंय ऊनच पडा नाही. कांदा गरम झालाय आता. ते आता लय जाळ लागला ग, मसाले करपते नाही. कोथिंबीर टाकून घेते. आता एक चमच हळद टाकते आणि थोडा गरम मसाला टाकते एक चमच, धनिया पावडर टाकते दोन चमच आणि लाल तिखट टाकते दोन चमच. मिरच्या घेतलेल्यात मी वाटायला हिरव्या काही.
तो साईडला ठेवायचं ना काढून मग.
अगं ते हे झालं तर लई तापलंय. आता हे वाटल्याला मसाला देते टाकून. आणि बाया मला लय तापलंय हे. बस का ग एवढा?
चटकन चटका बसला बा. वाफे ती हवेने येत ना इकडं. मग बाईने त्या दिवशी आपण पापड्या केल्या, चूल मोठी केली तर ते जाळ बाहेर निघायला लागला जास्त.
हम्म.
खडा करून गेलती ना चूल, आता इजूनच गेली. आमची नळी बघा किती सरळ आहे.
जाळच भिजून गेला.
हाय ना याच्यात याच्यात. मसाला मस्त परतला, तेल सुटूस तर आता त्याच्यात मटण टाकून घेते. मटण शिजत नाही म्हणून मी पहिलं शिजून घेतलं होतं.
आले आमचे पप्पा साहेब.
पवार साहेब बी आले आता. हे बघा, अगं बया लयच गरम व्हायला लागले बा, नुसत्या घामाच्या धारा चालल्या बा. घट पातळ पातळ करू का घट करू?
बघा तुमची.
बर माझ्या हिशोबाने बाई, तुम्ही रस्ता तर खाता ना.
हम्म.
मटण आमच्या पोरांना नरड्यात फसत, चिकन खाते मटण खात नाही. आले का दाढी बिडी करून?
<laughs>
हो तिथं खुर्चीवर बाजार भाजी एवढी करू अजून
थोडीशी एक उरलेली बरी, कमी नाही पडली पाहिजे.
रस्सा करते जराशी. कमी कशाला पडत, ती पोरं खात नाही तर ते मटण, रस्सा खाते न ते खाली, मग रस्सा जास्त बनवते ना थोडासा. बस झालं का?
काय थोडा अजून शिजून हे होईल.
हराव राहील तर मग बाजा होईल ना किती कमी. मीठ टाकी देत बाई, मीठ एक चमच टाकलेलं आहे, आता थोडंच टाकी दे,
टेस्ट करून बघ ना तर आधी.
लागलं तर वरून घ्या. नाही एक चमच टाकलेलं आहे मी, लागलं तर वरून घेता येईल परत. आज लयच गरम व्हायला लागलंय व,
आता गरम मारण्याचं गरम होतं.
आणि पाऊस पडा ना, दोन तीन दिवस झाले नुसता आभाळ आल्यावानी झाले.
हा बा, पाऊस नाही येणार कुठेतरी, आला पाऊस नुकसान झालं लोकांचं.
नुकसान त्या दिवशी लय मातीचा वास येत होता पाऊस पडल्यावर. आपल्या इकडे गावाला पाऊस झालाय जणू. लय केलं बी मग चांगली नाही लागायची. टाकू एवढं मसाले.